नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, ग्रामविकास व पंचायत राज विभाग मार्फत pradhanmantri awas yojna टप्पा दोन अंतर्गत आता एक सर्वेक्षणाचं काम चालू आहे. आता ते सर्वेक्षण कसं करायचं आहे ते आपण याच्याविषयी माहिती पाहणार आहोत आणि त्याची मुदत कधीपर्यंत ही माहिती पाहणार आहोत. तर बघा, ज्यांना घर नाही, जे बेघर आहेत, ज्यांना कच्चं घर आहे, ज्यांना पक्कं घर नाही, तर अशा कुटुंबांना शासन pradhanmantri awas yojana अंतर्गत बेघरांना घर देत आहे. यासाठी शासनाने मोठं टार्गेट सुद्धा केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्या महाराष्ट्रातच पाहिलं तर वीस लाख घरकुलं शासनाने मंजूर केलेले आहेत pradhanmantri awas yojana अंतर्गत. आणि त्यासाठी आता नवीन सर्वेक्षण कधी होणार, नवीन सर्वेक्षण कधी होणार याचे यासाठी म्हणजे बरीच विचारणा होत होती. तर दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हे सर्वेक्षण होणार आहे. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं की pradhanmantri आवा awas yojna plus दोन हजार चोवीस हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. आणि दुसरं एक आधार फेस आर डी म्हणून एक ॲप आहे दुसरं, प्ले स्टोअरवरून ते घ्यायचं आहे. आपल्या स्क्रीनला शेजारी दाखवलेलं आपण हे, तर हे दोन ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे आहेत आणि त्याच्यानुसार तो फॉर्म पुढचा तुम्हाला फिलिंग करायचा आहे. तर बघा, दिनांक तीस तीस तारखेपर्यंत हे तुम्हाला सर्वेक्षण करायचं आहे. ते ॲप तुम्ही ओपन केल्यानंतर त्याविषयी जी K Y C, E K Y C असेल, म्हणजे तुमचा जो मोबाईलला आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तर त्याच्यावरती तुम्हाला मेसेज येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फोटो काढायचा आणि जसं जसं तुम्हाला माहिती विचारेल तसं तसं तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. दिनांक तीस एप्रिलच्या अगोदर तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला घर नसेल किंवा ज्यांना जे खरंच लाभार्थी आहेत आणि ज्यांना पक्कं घर नाही, कच्चं घर आहे, दगड मातीचं घर आहे, तर अशा लोकांनी तीस एप्रिलच्या अगोदर आपला सर्वेक्षण करून घ्यायचं आहे की जेणेकरून जे गरजू आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटण्यासाठी मदत होईल. तर ज्यांना कोणाला जमत नसेल त्यांनी ज्यांना माहिती असेल त्यांना विचारून ते फॉर्म पूर्ण सबमिट करायचा आहे. याची शेवटची तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे अजून दोन चार दिवसच बाकी आहेत. मुदत वाढेल का नाही याविषयी अजून काय अपडेट नाही. जर मुदत वाढली तर त्याविषयी आपण अपडेट नक्की देऊ, परंतु तीस एप्रिलच्या अगोदर हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यामुळे जे जे कोण गरजू आहेत त्यांनी तात्काळ हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. जर याविषयी अजून काही नवीन अपडेट आली तर आम्ही ते तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.